महाराष्ट्रातील टॉप पाच समाजसेवक ज्यांनी आपल्या कार्याने समाजात अनमोल्य योगदान दिलं आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Top ten या यूट्यूब चॅनलवर. चला तर मग जाणून घेऊया महाराष्ट्रातील टॉप पाच समाजसेवकांबद्दल. नंबर एक, बाबा आमटे. बाबा आमटे हे समाजसेवेचे प्रतीक मानले जातात. त्यांनी कुष्ठरोग्यांसाठी आनंदवन या आश्रमाची स्थापना केली आणि त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचं कार्य केलं. त्यांचा जीवन प्रवास संघर्षमय होता, पण त्यांनी हार मानली नाही. ते नेहमीच म्हणायचे, जग बदलायचं असेल तर स्वतःपासून सुरुवात करा. नंबर दोन, डॉक्टर प्रकाश आमटे. बाबा आमटे यांचे सुपुत्र डॉक्टर प्रकाश आमटे हे देखील समाजसेवेचे अद्वितीय उदाहरण आहेत. त्यांनी लोकबिरादरी प्रकल्प स्थापना करून आदिवासींच्या आरोग्य, शिक्षण, जीवनमान उन्नतीसाठी खूप मोठं योगदान दिलं आहे. जंगलातील आदिवासींसोबत राहून त्यांना प्रमुख प्रवाहात आणण्याचं काम ते करत आहेत. नंबर तीन, सिंधुताई सपकाळ. अनाथांची माय म्हणून ओळखली जाणारी सिंधुताई सपकाळ यांचा जीवन प्रवास संघर्षमय होता. त्यांनी हजारो अनाथ मुलांना आपल्या मायेच्या छायेत घेतलं आणि त्यांना शिक्षण, प्रेम आणि संरक्षण दिलं. त्यांचं कार्य खूपच प्रेरणादायी आहे. नंबर चार, अण्णा हजारे. अण्णा हजारे हे भारतातील भ्रष्टाचाराविरुद्धच्या लढ्याचं प्रतीक आहेत. त्यांनी राळेगण सिद्धी या गावात जलसंवर्धन, पर्यावरण रक्षण आणि ग्रामविकासाचे उत्तम कार्य केले. त्यांचा जनलोकपाल आंदोलन संपूर्ण देशाने अनुभवलं आहे. नंबर पाच, पद्मश्री डॉक्टर अभय बंग आणि डॉक्टर राणी बंग. ही जोडी गडचिरोलीसारख्या दुर्गम भागात आरोग्य सेवा पोहोचवण्यासाठी प्रसिद्ध आहे. त्यांनी सर्च संस्थेच्या माध्यमातून ग्रामीण भागात आरोग्यविषयक जनजागृती आणि उपचारांची सुविधा निर्माण केली आहे. हे पाच समाजसेवक म्हणजे महाराष्ट्राचा अभिमान आहेत. त्यांनी आपल्या कार्याने समाजाला नवा दृष्टिकोन दिला आहे. त्यांचा जीवन प्रवास आपल्याला प्रेरणा देते की समाजाचं कल्याण केल्याशिवाय आपलं जीवन अपूर्ण आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कळवा. आवडलं तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. Marathi Top ten चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय महाराष्ट्र.